श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे स्वामी प्रगट दिन. या निमित्ताने बऱ्याच सेवेकऱ्यांनी स्वामींच्या वेगवेगळ्या सेवा करायला सुरुवात देखील केली असेल. काहींनी एकवीस दिवसांची सेवा सुरू केली असेल, काहींना अकरा दिवसाची सेवा करायची असेल. परंतु मी जी काही सेवा सांगणार आहे ती संकल्प करूनही तुम्ही करू शकता. ही अकरा दिवसांची सेवा आहे, करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही एकवीस दिवसाची देखील करू शकता. जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. संकल्प न करताही ही सेवा तुम्ही करू शकता. अगदी दररोज हा एक गुरुचरित्र ग्रंथातील एक अध्याय वाचायचा आहे. हा वाचला तरी अतिशय उत्तम असा हा ग्रंथाचा अध्याय आहे. फक्त तुमची जी काही इच्छा असेल ती महाराजांना तुम्ही सांगायची आहे, त्यांना शरण जायचं आहे. तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. ही सेवा स्त्री किंवा पुरुष, अगदी मुलं देखील करू शकतात, कोणीही करू शकतं. ही सेवा स्वतःसाठी करताय की कुटुंबातील इतर व्यक्तींसाठी करू शकता किंवा जसं की मुलांसाठी, पतीसाठी, अगदी कोणासाठीही करू शकता. फक्त सेवा सुरू करताना स्वामींना तसं बोलून दाखवायचं आहे. ही जी सेवा आहे ती तुमच्या आयुष्यात कितीही आर्थिक समस्या आल्या असतील, कोणत्याही प्रकारची संकट आले असेल तर त्यातून बाहेर पा पडण्यासाठी फायदा होणार आहे. मुलांच्या पैशाच्या समस्या असतील, तसेच कर्ज वाढत चाललेलं आहे, अशा अशी कुठल्याही विचार मनामध्ये येणार नाही. या सेवेने गुरुचं पाठबळ मजबूत होणार आहे, गुरूंचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. ही जी सेवा आहे जर ती केली ना तर गुरु पाठबळ तुम्हाला मिळणारच आहे, त्यासोबत गुरूंचा आशीर्वाद देखील मिळणार आहे. तर त्यासाठी गुरुचरित्र ग्रंथातील हा एक अध्याय वाचायचा आहे. अतिशय प्रभावी ही सेवा आहे. तर ती कुठली आहे ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्वात आधी आपल्या स्वामी महाराज किंवा श्री दत्त महाराजांना शरण जायचं आहे. शरण गेल्यावर आपल्या मनातील नकारात्मकता जाऊन सकारात्मकतेची आस निर्माण व्हायला सुरू होते. सगळे मार्ग बंद झाल्यावर आपल्याला मार्ग दाखवायला तसेच सर्व काही संपलं आहे असं वाटत असतात असताना तेव्हा ते पुन्हा मिळवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला आपल्या गुरुचं पाठबळ मिळवणं गरजेचं आहे. आणि हे गुरुबळ जर आपल्यावर असेल तर सगळ्या समस्या, सगळ्या अडचणी नक्कीच दूर होतील. तर यासाठी गुरुचरित्र ग्रंथातील एक अध्याय वाचायचा आहे. गुरुचरित्र ग्रंथ हा सर्वांना माहीतच आहे. गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद मानला जातो. गुरुचरित्र ग्रंथाचे अनेक फायदे आहेत. गुरुचरित्र ग्रंथ म्हणजे प्रत्यक्ष गुरुचा आपल्यावर हात होय.
मग आयुष्यात कितीही अडचणी आले असतील, कितीही संकट असतील, अगदी आपलं आयुष्य संपवण्याचा विचार मनामध्ये येत असेल तर अशा वेळी आपले गुरु आपल्याला योग्य मार्ग नक्कीच दाखवतील. संकटातून सहज बाहेर प संकटातून सहज बाहेर आपल्याला काढतील एवढी ताकद गुरुचरित्र ग्रंथामध्ये आहे. याने तुमच्या आयुष्यातील पैशाची समस्या असेल, पैशाची कमतरता आहे, काही आर्थिक समस्या असतील तर ते दूर करतील. आर्थिक कुठलंही आर्थिक तुमचं काही समस्या आहेत, त्या अडचणी आहेत, त्या नक्कीच याने पूर्ण होणार आहे. अगदी कितीही कुठलीही समस्या हा गुरुचरित्र ग्रंथाचा अठरावा अध्याय वाचायचा आहे. गुरुचरित्र ग्रंथातील अठरावा अध्याय म्हणजे सर्व समस्यांवर लवकरात लवकर फळ देणारा अध्याय आहे. तसेच गुरुचरित्राचे फायदे तर सगळ्यांनाच माहीत आहे, परंतु हा अठरावा अध्याय म्हणजे सर्व समस्यांवर हा एक उपाय आहे. या अठराव्या अध्यायाची महती अतिशय प्रभावशाली आहे. अनेक जण अनेक कारणांसाठी गुरुचरित्राचे पारायण करतात किंवा रोज गुरुचरित्रातील अध्यायाचे वाचन देखील करतात. हा अठराव्या अध्यायाचे खूप असे महत्त्व आहे. एखाद्या गोष्टीसाठी नेमका कोणता उपाय करावा किंवा कोणती सेवा करावी हे बऱ्याचदा आपल्याला समजत नाही. तेव्हा गुरुचरित्र हे लवकरात लवकर प्रभाव दाखवणारे असा दिव्य व पवित्र ग्रंथ आहे. याच्या पारायणाचा तुम्ही स्वतः अनुभव घेऊ शकता. तुम्हाला कोणालाही काहीही विचारायची गरज पडणार नाही. पारायणाच्या दिवशी सकाळी जेवढं लवकर शक्य होईल तेवढ्या सकाळी कामे आवरून पारायणाला बसायचं आहे. त्यानंतर पारायण सुरू करण्याआधी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल ती महाराजांना तुम्ही सांगायची आहे, तुम्ही बोलून दाखवायचे आहे आणि अध्यायाचे पठण करायचं आहे. यासाठी गुरुचरित्राचा मोठा जो ग्रंथ आहे तो उचकून तो वाचायचा नाहीये. त्यासाठी तुम्हाला अठराव्या अध्यायाचं वेगळं छोटं पुस्तक भेटतं, ते घेऊन त्यातील हा अध्याय वाचायचा आहे. ही सेवा तुम्ही अकरा दिवस करू शकता, एक एकवीस दिवस करू शकता, अगदी कितीही दिवसांसाठी तुम्ही करू शकता. ज्या दिवशी सेवेला सुरुवात करणार आहात त्या दिवशी आधी संकल्प घ्यावा आणि मग सेवेला सुरुवात करायची आहे. ही सेवा करत असताना मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. मग तुम्ही संकल्प करून सेवा करताय किंवा संकल्पाशिवाय करत असले तरी देखील मांसाहार वर्ज्यच करायचा आहे.
स्वामींना सांगायचं आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे, मी या यासाठी ही सेवा करत आहे, ती सेवा माझ्याकडून करवून घ्या, तसेच माझे हे काम, माझी ही गोष्ट लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या, अशी अगदी श्रद्धेने व महाराजांना सांगायचं आहे, त्यांच्यावर विश्वास दाखवायचा आहे. याचे फळ तुम्हाला मिळणारच असा विश्वास स्वामींवर ठेवायचा आहे. तुमच्या स्वा तसेच तुमचा स्वामी महाराज सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतील. आता स्वामी प्रगट दिन जवळ आलेला आहे, त्यामुळे तुम्ही ही सेवा नक्की करू शकता व अनुभव घेऊन पहा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.